दरवर्षी महाराष्ट्र राज्य सरकार बजेट सादर करत असतं. या बजेटमध्ये प्रत्येक विभागाला काही ना काही मिळतं, पण खास करून चर्चा होते विदर्भावरती. राज्य सरकारकडून विदर्भाला स्पेशल पॅकेज अशा बातम्या अधिवेशनाच्या काळात सुरू असतात. विदर्भ विकासाच्या प्रवाहात येऊ लागलाय अशी चर्चाही सुरू होते. पण नेमकं इथंच सर्वजण चुकतात आणि त्याचं कारण म्हणजे विदर्भाच्या वाट्याला आलेला असमतोलपणा. पूर्व आणि पश्चिम विदर्भात विकासाच्या दृष्टीने मोठा असमतोल पाहायला मिळतोय. राज्याचं सत्ता केंद्र बनलेला विदर्भ म्हणजे नागपूर आणि आजूबाजूला असलेले जिल्हे असाच समज अजूनही कायम आहे. पण मुळात पाच जिल्हे येणाऱ्या पश्चिम विदर्भावरती जास्त चर्चा होताना दिसतच नाही. Amravati, Akola, Buldhana, यवतमाळ आणि Washim या जिल्ह्यांना मागासलेलं समजलं जातं आणि त्याचं कारण म्हणजे पश्चिम विदर्भाकडे झालेलं दुर्लक्ष. शेतकरी आत्महत्या, वाढलेली बेरोजगारी, दुष्काळ सदृश परिस्थिती, सिंचन प्रकल्प यांसारख्या महत्त्वाच्या प्रश्नांनी पिचलेल्या पश्चिम विदर्भ फक्त निवडणुकीच्या काळातच राजकीय पक्षांना आणि त्यांच्या नेत्यांना आठवतो. पण इथले प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहेत. त्याला वाचा फोडताना इथले लोकप्रतिनिधी देखील कधी दिसत नाहीत. म्हणूनच या निर्माण झालेल्या असमतोलपणावरती या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. पश्चिम विदर्भातले असे कोणते मुद्दे महत्त्वाचे आहेत ज्या मुद्द्यांवरून इथली विधानसभा निवडणूक गाजणार आहे. याआधी लगावबत्तीने पूर्व विदर्भातील जिल्ह्यांमधल्या प्रश्नांवर, तिथल्या मुद्द्यांवर व्हिडिओ बनवलाय, तो वरील आय बटनवर क्लिक करून तुम्ही बघू शकता. आत्ता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पश्चिम विदर्भातल्या मुद्द्यांवर फोकस करणार आहोत. तर Amravati, Akola, Buldhana, यवतमाळ आणि Washim अशा पाच जिल्ह्यांचा मिळून पश्चिम विदर्भ तयार होतो आणि या पाच जिल्ह्यांमध्ये विधानसभेच्या एकूण तीस जागा येतात. विधानसभेचे तीस आमदार असलेल्या या पश्चिम विदर्भावर कायम अन्याय होत असल्याची भूमिका इथले लोक व्यक्त करतात. त्यामागे बरीच कारणं सांगितली जातात आणि एक म्हणजे इथं असलेले राजकीय मंडळी. अनेक दशकांपासून विदर्भाला मुख्यमंत्री पद मिळाले नसल्याची खंत बोलून दाखवली जायची. जेव्हा युती सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि विदर्भाला तब्बल दोन दशकानंतर मुख्यमंत्री पद मिळालं, खरं पण तेही गेलं पूर्व विदर्भाकडं. फडणवीस मुख्यमंत्री असताना विदर्भ विकासाच्या मुख्य प्रवाहात येणार असल्याचं बोललं जात होतं, तेव्हा पूर्व विदर्भाला सोडलं तर पश्चिम विदर्भात काही ठोस असा विकास झालाच नसल्याचं बोललं जात आहे. राज्यात मंत्रिमंडळात मंत्रिपद असो की मग एखाद्या मंडळाचं अध्यक्षपद असो, पश्चिम विदर्भ नेहमी मागे असताना दिसतोय. आताही राज्य मंत्रिमंडळामध्ये संजय राठोड सोडले तर दुसऱ्या कुणाकडेही पश्चिम विदर्भातनं मंत्रिपद नाहीये. जिल्ह्याचे पालकमंत्री पदही दुसऱ्या विभागातले मंत्री सांभाळताना दिसत आहेत आणि म्हणूनच इथल्या नागरिकांमध्ये राजकारण्यांप्रती चीड निर्माण झाली आहे. पश्चिम विदर्भातल्या Akola जिल्ह्यापासून सुरुवात करूयात. अकोल्यामध्ये शेतकरी वर्ग जास्त आढळून येतो. कापूस, सोयाबीन, तूर, हरभरा यांसारख्या पिकांचं उत्पन्न अकोल्यामध्ये मोठ्या प्रमाणात घेतलं जातं, पण हमीभावाच्या प्रश्नांमुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजीचं वातावरण असतं.
त्यात अकोल्याला सर्वात मोठी समस्या आहे ती म्हणजे पूर्णा नदीच्या खोऱ्यात मोठ्या प्रमाणात खारपान पट्टा आहे. या खारपान पट्ट्यामधील भूजल हे पूर्णतः खारं आहे. क्षाराचं प्रमाण अधिक असल्यामुळे आसपासच्या शेतीचा पोतही खराब झालाय. या नैसर्गिक समस्यामुळे परिसरातील नागरिकांना गोड्या पाण्याची समस्या कायम भेडसावत असते. या खारपान पट्ट्यातील अनेक गावांमध्ये विहिरी आहेत, पण त्या सर्वच विहिरींचं पाणी हे खारं आहे. गोड पाण्याचं दुसरं स्रोत उपलब्ध नसल्यामुळे इथल्या नागरिकांना नाईलाज असतो पिण्यासाठी क्षारयुक्त पाणी वापर करावा लागतो. क्षारयुक्त पाणी पिल्यामुळे खारपान पट्ट्यातील गावांमधील नागरिकांना मूत्रपिंडांसारख्या आजारांना तोंड द्यावं लागतंय. याच पट्ट्यातील बहुतांश घरांमध्ये मूत्रपिंडांच्या आजाराने ग्रस्त रुग्ण आढळून येतात. त्यांना डायलिसिस सारखे आजार होतात आणि या डायलिसिस सारख्या महागड्या उपचारांसाठी Akola, Amravati किंवा मग नागपूरला त्यांना जावं लागतं. या खारपान पट्ट्यावर आतापर्यंत विविध संशोधन करण्यात आले, कोट्यवधींचा खर्च करण्यात आलाय, मात्र अद्यापही खारपान पट्ट्याचा प्रश्न कायम आहे. या पट्ट्यातील गावांसाठी मंजूर केलेल्या विविध पाणी पुरवठा योजना देखील कुचकामी ठरल्यात. सिंचनाच्या सोयी सुद्धा शेतकऱ्यांकडे उपलब्ध नाही आहेत आणि त्यामुळे संपूर्णतः निसर्गाच्या पाण्यावरती कोरडवाहू शेती केली जाते. यातच Akola अकोट यासारखा मुख्य महामार्ग गेल्या सात ते आठ वर्षांपासून पूर्णत्वास गेलेला नाहीये. याशिवाय शिवणी विमानतळाचं विस्तारीकरण अनेक वर्षांपासून रखडलेलं आहे. पश्चिम वऱ्हाडातील हवाई वाहतूक वाढावी या दृष्टीने या विमानतळाच्या विस्तारीकरणाचा प्रश्न तातडीने मार्गी लावणं महत्त्वाचं आहे. बाकी वान धरणातील पाणी पुरवठा योजनेवरनं तेल्हारा आणि बाळापूर या दोन तालुक्यांतील संघर्षाचा मुद्दा मोठा आहे. अकोल्यासारखीच काहीशी परिस्थिती ही Buldhana ची देखील आहे. खारपान पट्ट्यातील पाण्याचा प्रश्न Buldhana ला देखील फेस करावा लागतोय. शेतीच्या पिकांना मिळणारा कमी हमीभाव, नवीन निर्माण न होणारे उद्योगधंदे, परिणामी बेरोजगारी, रखडलेली विकास कामं आणि दरवर्षी पाणी टंचाईचं संकट. इतकंच नाही तर शेतीसाठी लागणारा पाणीसाठा देखील पुरेसा नसल्याने शेतकरी वर्ग चिंतेत असतो. तेच दुसरीकडे Buldhana त पूर्णा नदीच्या काठावर असलेले शेतकरी बऱ्याचदा पुराच्या पाण्यामुळे नुकसान सहन करत असतात आणि त्या नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेत देखील असतात, पण त्यांनाही वंचितच राहावं लागतंय. खामगाव सारख्या औद्योगिक तालुक्यात अजूनही नवीन प्रकल्प यावेत आणि इथल्या स्थानिकांना रोजगार मिळावेत अशा भावना इथल्या नागरिकांच्या असतात, पण अजूनही असा ठोस मोठा प्रकल्प इथं आला नसल्यामुळं इथल्या बेरोजगार तरुणांना पुणे किंवा मुंबईसारख्या शहरांमध्ये स्थलांतरित होण्याशिवाय दुसरा पर्याय राहत नाही. बाकी खामगाव ते जालना रेल्वे मार्गाचा प्रश्न देखील वर्षानुवर्ष झालाय प्रलंबित आहे. आता Amravati बद्दल बोलूयात. समृद्धी महामार्गापासून अवघ्या काहीच अंतरावर Amravati जिल्हा आहे, पण Amravati मधल्या अनेक मेन मेन रस्त्यांची अवस्था बिकट आहे. रोजगाराच्या संधी उपलब्ध नसल्यामुळे या भागातनं मध्य प्रदेश, गुजरातकडे मोठ्या प्रमाणावरती स्थलांतर वाढत चाललंय. येथील मेळघाट सारख्या ठिकाणी दळणवळणाच्या सुविधा पुरेशा नाहीयेत. आरोग्य सुविधांची देखील कमतरता आहे. कुपोषणाचा प्रश्न वर्षानुवर्ष तसाच आहे. अप्पर वर्धा या तीस वर्षांपूर्वी काम पूर्ण झालेल्या प्रकल्पामुळे मोर्शी तालुक्यातील बाधित ग्रामस्थांचे प्रश्न अजूनही रखडलेले आहेत. प्रकल्पग्रस्तांकडनं जमिनीसाठी वाढीव मोबदला, लाभक्षेत्रात पुनर्वसन यांसारख्या मागण्यांवरती आंदोलनं होत असतात. अलीकडे झालेल्या उपोषणादरम्यान उपोषणास्थळीच एका प्रकल्पग्रस्त शेतकऱ्याने आत्महत्या केली होती. इतका गंभीर हा संघर्ष आहे, मात्र याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. बाकी संत्रा आणि कापूस उत्पादनामध्ये Amravati जिल्हा पुढे असला तरी त्यावरील प्रक्रिया उद्योग इथे नाहीयेत, असे अनेक प्रश्न Amravati बद्दलचे आहेत. यवतमाळ जिल्ह्याच्या समस्या पाहायच्या झाल्यास शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्हा अशी यवतमाळची ओळख बनली आहे. अतिवृष्टी, सततची नापिकी, लागवडी खर्चात झालेली वाढ, महागाईमुळे घर चालवण्यात येणाऱ्या अडचणी, आरोग्य, शिक्षण, मुलींचे विवाह आणि शेतीच्या उत्पादनामध्ये झालेली घट, वारंवार दिलेल्या कर्जमाफीमुळे बँकात गेलेली पत, मायक्रो फायनान्स कंपन्यांकडणारी होणारी लूट ही या आत्महत्यांमागील कारणं आहेत. जिल्ह्यात कपाशी आणि सोयाबीन हे प्रमुख पीक आहे. यंदा कपाशीचं बोंडअळीने नुकसान झालंय तर सोयाबीनला भाव मिळत नाहीये, त्यामुळे सत्ताधाऱ्यांवरती शेतकरी वर्ग नाराज आहे. रोजगाराची समस्या आहे. जिल्ह्यात महाराष्ट्र औद्योगिक वसाहत आहे, पण पुरेशी सुविधा नसल्यामुळे प्रक्रिया उद्योग इथं नाहीये. प्रमुख समस्या रोजगाराची आहे. खरीप हंगाम संपला की जिल्ह्यातील गावच्या गाव खाली होऊन ते स्थलांतरित होत असतात. इतकंच नाही तर यवतमाळ जिल्ह्यात गरिबीचं प्रमाणही जास्त आहे. यवतमाळ जिल्हा विदर्भात सर्वाधिक गरीब असल्याची माहिती नीती आयोगाच्या अहवालातनं नुकतीच समोर आलेली. राज्याच्या यादीत हा क्रमांक सहावा आहे. गरिबी निर्मूलन हा सर्वात मोठा मुद्दा इथला आहे. बाकी जिल्ह्यातील रेल्वे मार्गाचं काम संथ गतीने सुरू आहे. भौगोलिकदृष्ट्या मोठ्या असलेल्या यवतमाळ जिल्हा विभाजन करून पुसद जिल्हा निर्मितीची मागणी अनेक वर्षांपासून सुरू आहे. शिवाय जिल्ह्यात कोणताही मोठा उद्योग नसल्यामुळे बेरोजगारीचा मुद्दा इथं मोठा बनलाय. तर यवतमाळलाच लागून असलेल्या Washim जिल्ह्यात रोजगाराचा प्रश्न मोठा बनलाय, कारण जिल्ह्यात मोठे उद्योग नाहीयेत. औद्योगिक वसाहती केवळ नावापुरत्याच आहेत, तर पायाभूत सुविधांचा अभाव जिल्ह्याच्या मागासलेपणासाठी कारणीभूत ठरतोय. बाकी शिक्षणाच्या संधी नाहीयेत. शाळांमध्ये चांगल्या सोयी सुविधा मिळत नसल्यामुळे विद्यार्थ्यांच्या गळतीचे प्रमाण जास्त आहे. कमी पटसंख्येमुळे जिल्ह्यातील अनेक शाळा बंद होण्याच्या मार्गावरती आहेत. कुपोषणाचा प्रश्न तीव्र बनलाय. जिल्ह्यात अकरा हजारांहून अधिक बालकं कुपोषित आढळून आली आहेत. जिल्ह्यात एकही मोठा सिंचन प्रकल्प नाहीये, आरोग्य सुविधा नाहीयेत. जिल्ह्याची निर्मिती होऊन पंचवीस वर्ष उलटून गेल्यानंतरही इथल्या नागरिकांना दर्जेदार आरोग्य सुविधांची अद्याप प्रतीक्षाच आहे. आणखी महत्त्वाचा एक मुद्दा म्हणजे Washim जिल्ह्यात कामरगाव आणि अनसिंग या दोन स्वतंत्र तालुक्यांची निर्मिती करण्याची मागणी देखील अलीकडच्या काळात तीव्रतेने होऊ लागली आहे. तर खामगाव जालना रेल्वे मार्गाचा प्रश्न वर्षानुवर्ष प्रलंबित आहे. एकंदरीतच विचार करायचा झाल्यास पश्चिम विदर्भ विकासापासून वंचित असल्याचंच दिसून येतं. आता vidhansabha निवडणुकीचा प्रचार सुरू होईल, या भागात नेत्यांचे दौरे होतील, मोठमोठ्या सभा होतील, आरोप प्रत्यारोप होतील, पण पूर्व विदर्भाला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्याच्या प्रक्रियेत कुणी खरंच प्रामाणिकपणे दिसेल का? शिवाय विदर्भाच्या विकासाचा अनुशेष भरून काढण्याबरोबरच विदर्भातील अंतर्गत पूर्व आणि पश्चिम भागातील विकासाचा असमतोलही दूर करण्याचं आव्हान या राजकीय नेतृत्वापुढे आहे. ते आव्हान ते कसं पार पाडणार यावर आता विदर्भातील जनता लक्ष ठेवून असेल. याकडे तुम्ही कसं पाहता आणि तुमच्या मतदारसंघातले मुद्दे कोणते आहेत, समस्या कोणत्या आहेत, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
ते आम्ही आमच्या प्लॅटफॉर्मवरती शेअर करण्याचा प्रयत्न करू. बाकी असेच व्हिडिओ पाहण्यासाठी लगावबत्तीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.